नमस्कार मित्रांनो, ब्रह्मचैतन्य डिजिटलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज जो व्हिडिओ घेऊन येतोय याच्यापूर्वी आपण असंख्य असे व्हिडिओ तयार केलेत आणि लोकांनी खूप रिस्पॉन्स दिला आहे. जसं आयुर्वेदिक आपण औषध पाहतोय, तसंच काही नैसर्गिक सुद्धा आपला उपचार काही करता येतात का, तो म्हणजे प्रामुख्यानं किडनी स्टोन. हा किडनी स्टोन याच्यावरती उपचार करत असताना हा किडनी स्टोन प्रामुख्यानं होतो कसा, कशामुळे होतो आणि झाल्यानंतर त्याच्यावरती आपण काय उपचार घ्यावेत या संदर्भाचा अत्यंत महत्त्वाचा असा हा व्हिडिओ आहे. आपण सर्वांनी शेवटपर्यंत पाहावा. मित्रांनो, प्रामुख्यानं किडनी स्टोन होण्याचे एक कारण असतं की आहारामध्ये आपल्या अधिक प्रमाणात जर दुधाचं सेवन जास्त होत असेल आपल्या, त्या दुधामध्ये असणाऱ्या क्षाराच्या माध्यमातून आपल्या किडनी स्टोनचं प्रमाण वाढू शकतं. त्याचबरोबर बोरवेलचं पाणी जास्त आपल्याकडे, ह्या बोरवेलचं पाणी पित असतो आपण, त्याच्यामध्ये क्षाराचं प्रमाण अधिक असतं आणि मग त्याच्यामुळे किडनी स्टोन वाढत असतो आपण. आणि मग असा किडनी स्टोन ज्यावेळेस वाढतो आपल्याला, त्यावेळेस आपण काही आयुर्वेदिक उपचार करतो, आयुर्वेदिक उपचाराबरोबर काही नैसर्गिक उपचार सुद्धा करतो. तर या दोन्ही संदर्भात जी काही माहिती आहे ते प्रामुख्यानं तुम्हाला आज सांगितले जाणार आहे. त्याचप्रमाणे युरिक ॲसिडचं प्रमाण वाढलं असेल, कॅल्शियमचं प्रमाण, फॉस्फरसचं प्रमाण, त्यात ऑक्झिलेटचं प्रमाण जर वाढलं असेल तरीसुद्धा आपला किडनी स्टोन होत असतात. तर यापासून आपली सुटका व्हावी किंवा आपण मुक्त व्हावं यासाठी जी काय आपलं आवश्यक असे घटक आहेत, प्रामुख्याने साधे सोपे घटक असतात ते आपल्याला माहीत नसतात, तेच माहिती व्हावे हा या पाठीमागचा उद्देश असतो. मित्रांनो, यापूर्वी व्हिडिओ आपण बनवला होता, तसाच व्हिडिओ आज आपण बनवतो या. आणि त्यामध्ये प्रामुख्याने पहिला उपयोग तुम्हाला सांगतोय की ज्याला किडनी स्टोनचा त्रास वारंवार होतोय, सारखा होतोय या किंवा किडनी स्टोन त्रासदायक ठरतोय या, अशा व्यक्तींनी मी तुमच्यापुढे आता दोन वनस्पती दाखवतोय. ह्या तुमच्या वनस्पती तुमच्याकडे अगदी तुमच्या दारामध्ये, तुमच्या शेतामध्ये उपलब्ध असतात. तर अशा वनस्पती आपण काय करू शकता, एकत्र घेऊ शकता, विना खर्च विना सायास आपला किडनी स्टोन आपण पाडू शकतो. तर ती वनस्पती आहे मित्रांनो, ही माझ्याकडे हातात बघा. तर अशा पद्धतीची वनस्पती आहे. याची जी पानं मांसल पानं आहेत, याची फुलं जी आहेत ती खूप असे दांडे उंच गेलेले आहेत, उंच दांडे गेलेले आहेत. आणि या उंच दांड्यावरती असणारी ही वनस्पती, या वनस्पतीला वेगवेगळी नाव आहेत. याला जखम जोडी सुद्धा म्हटलं जातं, कंबरमोडी म्हटलं जातं, कुटकुटी म्हटलं जातं, दगडी म्हटलं जातं. तुमच्या भागात त्याला काय म्हणतात ते तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तर अशा पद्धतीनं ही वनस्पती जी आहे, या वनस्पतीचा पाला जो आहे, तर हा पाला आपण पर्ण जे आहे त्याची पर्ण तोडून घ्यायचे आपल्याला. साधारणतः एक 2 ते 3 चमचे आपला रस याचा होईल अशा मापाची पर्ण तोडून घ्यायचे. आणि त्याच्या जोडीला आपल्याला काय आवश्यक आहे, त्या जोडीला आपल्याला आवश्यक आहे पर्णफुटी.
पर्णपुटी प्रामुख्याने कोणते पर्णपुटी, तर इकडे साईडला कुंडीमध्ये माझं झाड आहे, पर्णपुटी झाड कुंडीमध्ये याचं झाड आहे. तर हे पर्णपुटी झाड पाहतोय आपण, हे पहा, नीट निरीक्षण करायचं. त्याच्या जी पान आहे पानालाच याचे रोप लागलेत बघा, फुटलेत. या पानाची रोपं तयार झालेत. एक पान टाकलं तुम्ही एक कुंडीमध्ये आणि त्याचे त्याला एवढी मोठी रोपं तयार झाली, खूप साईडला रोपं तयार उगवलेत, फुटलेले आहेत. इथं पानाला रोपं फुटले दिसतात आपल्याला पाहायला मिळतात की पानापासूनच वृक्षाची किंवा वनस्पती निर्मिती होते, त्याला पर्णपुटी असं म्हटलं जातं. तर ही पर्णपुटी जी आहे साधारणतः 2 चमचे रस याचा आणि एक साधारणतः एक पान आपण भरपूर झालं सफिशियंट आहे. याचं एक पान जर आपण एवढं तोडलं आणि ते दोन्ही एकत्र करून त्याचं मिक्सरमध्ये आपण ग्राइंडिंग केलं आणि त्याचा रस, ह्याचे 2 चमचे, याचे 2 चमचे, 4 चमचे रस होऊ द्यायला आपला. हे एकत्र करून जर आपण सकाळ सकाळी जर घेतलं नियमित साधारणतः 7 ते 8 दिवस जर आपण घेतलं तर आपला किडनी स्टोन किती मोठा असू द्या, तो किडनी स्टोन आपला नष्ट झालेला आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, एक दक्षता मात्र घेणं गरजेचं आहे. याला अजून एक नाव आपल्याला पाहतो की कंबरमोडी म्हटलं जातं. कंबरमोडी का म्हटलं जातं? तर जास्त प्रमाणात सेवन झालं तर कमरेचा त्रास आपल्याला जाणवतो. म्हणून कोणतंही औषध असू द्या प्रमाणातच घ्या, काही काळच फक्त घ्या. असा वापर केल्यास निश्चित आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. मित्रांनो, दुसरा उपयोग आपण पाहणार आहे. हे माझ्याकडे एक फळ आहे बघा, नीट निरीक्षण करा या फळाचं. आता तुम्ही मला हे फळ कशाचं नक्की एवढं मोठं फळ कशाचं आहे? मित्रांनो, हे फळ आहे इडलिंबूचं. आता काही इडलिंबू आपल्या लिंबाच्या आकाराचे गोल बी असतात, काही इडलिंबू असे लंबोळे असे मोठे असतात. तर हे इडलिंबूचं फळ आहे, हे किडनी स्टोनसाठी किंवा जर तुम्हाला ताप येत असेल तर या तापासाठी खूप उपयुक्त आहे मित्रांनो. पण सगळ्यात उपयुक्त उपयोगाचा म्हणजे किडनी स्टोनसाठी खूप उपयुक्त आहे. हे फळ जर आपण घेतलं तर एवढं मोठं खूप मोठं फळ असेल तर आपण याचा अर्धा भाग कापूया आणि अर्ध्या भागाचा आपण 3 तुकडे करूया. 3 तुकडे केले, समान 3 तुकडे केले आपण, त्यातला एक तुकडा जो आहे रोज सकाळी उठल्याबरोबर चावून चावून जर आपण एक तुकडा घेतला, सेवन केला, अगदी रस पूर्ण गिळून करून साली सहित सगळा रस गिळायचा. 3 दिवसामध्ये तुमचा कितीही मोठा मुतखडा असू द्या, किडनी स्टोन असू द्या, तो तुमचा विरघळून पडलेला तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, मी तुम्हाला साधे सोपे 2 उपाय सांगितलेत, विना सायस असणारे, विना खर्च असणारे. तर अशा पद्धतीचं हे 2 उपाय आहेत. हे 2 उपाय जर तुम्ही केले किंवा दोन्हीपैकी कोणताही एक जर तुमच्याकडे उपलब्ध असेल उपाय, तो जर तुम्ही केला तर 100% तुम्हाला याचा रिझल्ट पाहायला मिळेल. आणि व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.